बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण 17वे. पांदीनं अचानक एक रिक्षाचा आवाज येऊ लागला. त्या पाठोपाठ रिक्षाचा हॉर्नही वाजू लागला. बंडा गडबडनं बाहेर आला. लाला पण आला होता तिथं. आईला कुणाची रिक्षा आली इतक्या अंधाराची? अरे वरत मस्त की घर आहे ते तिकडे, कुणाच्या तरी आली असेल घरी. ताया आणि याची आहे. कुठं गेली आत ये लाला? कोल्हापूरला नाही होय शिकायला? कवापासनं? 4 वर्ष झाली की. इकडं कुठं वडगाव, कराड, इस्लामपूर या ठिकाणी शिक्षण नाही होय तिचं. लाला, तिला बंगाली शिकायचं होतं म्हणून ती कोल्हापूरला गेली. तो विषय इकडं कुठंच नाही. हां मग बरोबर आहे. काल तिची परीक्षा संपली, आता सुट्टी आहे तिला महिनाभर. मग संपलं की शिक्षण? संपलं की. आता ती बंगाली भाषेची MA होणार, लगेच नोकरी, 50,000 तर स्टार्ट. मग लेखानु चालते आहे की तुमची. तू बी शिक बाबा चांगलं काहीतरी, नंबर काढ. ते वाशेकराचं पोरगं आपल्या गावातलं 7,000 पोरात पहिलं आलंय. त्याचा आज गावात ज्येष्ठ नागरिक संघटनेमार्फत शाल श्रीफळ देऊन सत्कार आहे. अरे पण कंच्या परीक्षेत? तलाट्याच्या? हात तेजा. मला वाटलं कलेक्टरच्या परीक्षेत. आता यातनंच तो कलेक्टरच्या परीक्षेला सुद्धा बसणार आहे. कलेक्टर व्हायचं हे त्याचं ध्येय आहे. बंडा तोच गजूनाना म्हणाला, लेका सगळं गाव तिकडे कलेक्टर होऊन दे, नाहीतर मरू दे तिकडे, पण तुझं काय? मी आत्तासा 10वीत आहे, BA नंतर त्या परीक्षा असतात कलेक्टरच्या. अरे आत्तापासूनच तसल्या परीक्षेच्या नादाला लागायला लागतंय. जो पोरगा शाळेतल्या प्रत्येक परीक्षेत पहिला येईल तोच पुढं कलेक्टर बी होतोय.
आता त्या रिक्षाचा आवाज आणखीनच जवळ येऊ लागला. सर्वजण कान देऊन ऐकू लागले. मग थोड्याच वेळात एक रिक्षा टेकाड चढून वर आली आणि गजूनानाच्या अंगणात थांबली. बंडाची बहीण खाली उतरली. बंडानं पुढं होऊन तिच्या हातातली बॅग घेतली. तिनं पर्स काढली आणि रिक्षावाल्याचे पैसे दिले. पुन्हा रिक्षा टूर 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 वाजू लागली आणि निघून गेली. तिनं आल्या आल्या सर्वांना वाकून नमस्कार केला. अक्षवंधू बाळ. मग ती लालाच्या पाया पडली. तोच तिची आई तिथं चौकडीत आली. आईला बघताच तिच्याकडे धावली व आईला तिनं खच्चून मिठीच मारली. आई! ती रडायलाच लागली. अगं रडायला काय झालंय? पेपर चांगले गेले नव्ह का? वय. मग रडतीयास? आई, मी लगीन केलंय. आणि ती स्पुंदून स्पुंदून रडू लागली. गजुनाना झटकन उठला आणि त्यानं खुंटीवरचा टॉवेल घेतला. डोक्याला टापर बांधली, हातात काठी घेतली आणि तो सपाटानं सोपा उतरला. अंगणात जाऊन त्यानं एक वार आपल्या पोरीकडे वळून पाहिलं. तोच त्याची बायको गडबडनं म्हणाली, अहो तुम्ही कुठं जातो कुठं तरी? आणि तो निघाला. बायको आडवी गेली. पदराचा शेवट हातात घेतला आणि तिनं त्याच्या पायावर डोकं ठेवलं. माझ्या पाया पडू नकस, त्या त्या पोरीच्या पाया पडावी. गंगून डोळ्यालाच पदर लावला आणि ती रडत रडतच मोठ्यानं म्हणाली, सगळ्यांनीच असं करायचं म्हटल्यावर मी जाऊ तरी कुठं? जा मसनात. नका व असं बोलू, माझी चार चिली पिली आहे ती. तसा लाला तिथनं झटकन उठला आणि अंगणात गेला. भावाच्या पेकाटात एक कोलदांडा घालून त्यानं त्याला म्हटलं, चल चल पहिला घरात हो आधी. उभं लेका सगळ्यांनी अवसान आणायचं तरी किती. मग गजुनाना पाय वडीत घरात आला. हातातली काठी त्यानं सोप्यात लांब भिरकावून दिली आणि भीतीला पाटवान देऊन तो गुडघ्याला मिठी घालून व त्यावर हनवटी ठेवून म्हणाला, तुमच्या आईचं मी टक्कर तुमच्या. आणि तसंच पुरीकडे बघत बसला. तिच्या हातात हिरवा चुडा होता, नवं कोरं पातळ होतं आणि तिच्या चेहऱ्यावर एक स्मित रेषा झळकत होती. ह्यासाठी पाठवली होय तुला कोल्हापूरला? इकडं काय नवरं मिळत नव्हतं काय तुला? तिच्या गळ्यात मंगळसूत्र होतं, त्याच्याशी चाळा करीत ती म्हणाली, मला बंगाली शिकवायला एक सर होते. माझ्या परीक्षेत पहिला नंबर यायचा, त्यामुळं त्यांचं माझ्यावर प्रेम बसलं आणि मग मग माझं बी बसलं. गजुनाना उठून उभा राहिला. तुझ्या मुस्काडी देऊ का दोन ठेवून? पोरगीनं मान खाली घेतली. तोच लाला म्हणाला, आत्ता चिडून काय उपयोग? लक्ष द्यायचं तेव्हा दिलं नाही. आता सगळीकडे हीच बोंब सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. मी एक मिटवायला आलो तर हे दुसरंच उपाटलं. बाई, त्यो तरी चांगल्या जाती धर्माचा आहे काय? काय बंगाली बाबू आहे? मग गजूनाना पुन्हा उठला. सोप्यात पडलेली काठी पुन्हा उचलली. डोक्याचा टॉवेल काढून तो पुन्हा एकदा डोक्याला चापून आवळला आणि पुन्हा बाहेर पडला. आले का हे काय पुन्हा आणि तेच वई? आता कुठं जातो? राजूदादाकडे. चालल, पण तिथनं कुठं परागंदा होऊ नका म्हणजे झालं. गजूनाना काहीच बोलला नाही. तोच गंगू म्हणाले, बाबा बंडा, तिची ती सुटकेस तरी आत ठेव. आली ही बी उजेड पाडून त्यो विधी केल्याशिवाय काय खरं नाही. त्यामुळंच आमच्या घराचं चक्कार उलट फिरायला लागलंय. चक्कार नव, हे वादळ आहे म्हणजे वावटूळ. रामदुई रामदुई म्हणत बसायचं दुसरं काय, असं म्हणत लाला उठला. रावसाहेब, जावा मागणं ते कुठं जात्यात बघा, त्याच्या मैत्राशिवाय. लई लई तर तुकानाच्या जाईल, असं म्हणत लाला बाहेर पडला व आपल्या घराकडे सुटला. गजूनाना राजूदादाच्या घरापुढं आला. राजूदादा I करत राजूदादा चौकटीतून बाहेर आला. कशी वाट चुकलासा? आले का सगळी बोंबाबोंब झाली, वाट कुठली चुकतोय? आणि काय झालं? पहिल्यापेक्षा पुढचं. बस बस. छपराबाहेर कॉट होती, त्यावर दोघे बसले. ए पोरानू, राजू दादा, राजू दादा, आता पाणी नको, चहा नको, पहिली चिलीम काढ, दुसरं तिसरं काही नको. काय झालं? अरे सगळा इस्कोट झालाय, पण सांगशील का नाही? आधी चिलीम भर, ती बी गांजाची. पण गांजा घरात नाही. मग आता चला आणूया. कुठं? तू चल म्हणजे झालं. मग दोघे उठले. छपराच्या दक्षिणेला राजूदादाचं रान होतं. झाडं होती, पिकं होती. पाटाकडनं एक हिरवाचार बांध होता. त्या बांधावून एक पायवाट मळली होती. त्या वाटेनं दोघंही निघाले. राजूदादाच्या मागनं गजूनाना काठी टेकीत टेकीत निघाला होता. तो मध्येच थांबायचा, डोक्याचा टॉवेल सोडायचा, पुन्हा चापून गुंडाळायचा.
राजूदादानं विचारलं, काय झालं? टॉवेल जरा बांधला चापून. तुझ्या डोक्याला आणि काय झालं? अरे आता फिरायचं तेवढं राहिलंय, 51 वार फिरल सुद्धा. गार वारा सुटला होता. चौगल्याच्या वस्तीवरली कुत्री भुंकत होती. एखादी वाऱ्याची झुळूक यायची आणि ऊस सळकन वाजायचा. झाडांच्या फांद्या सळसळायच्या. लांब तिकडे टेकडीवर एक दिवा दिसत होता. पिकांचा मासळीसारखा वास दरवळत होता. तुला कसला तरी वास येतोय काय? होय. कसला? कसला तरी निराळाच. त्यो गांजाचाच वास आहे. लई लांब जातो वास कस्तुरीगत. कस्तुरीगत? कस्तुरीगत म्हणजे कस्तुरीचा जसा लांब वास जातोय तसा गांजाचा बी वास लांब जातोय. मग ते दोघे उसातून दूरवर आत गेले. गजूदादा एका झाडाजवळ थांबला. काय घमघमाट सुटलाय रे. गजूनाना त्या झाडाकडे एक टक पाहतच राहिला. मग राजूदादानं त्याचा गांजा काढून घेतला. हे चला. बास, चिक्कार झाला. पुन्हा लागल्यावर आणि आणू. घरात ठेवायची वस्तू नव्हही. लगेच गांजा चिलमीत भरून वडून सपवून टाकायची. हे चल. राजूदादा दोघंही मागे वळले. पुन्हा बांधाकडे निघाले. बघताय तर बांधावर गलेलट्ट खाकी ड्रेसातलं दोन पोलीस. पोलिसांना बघून त्यांच्या बोबडी वळायची वेळ आली. ते दोघे बांधावर येताच एका पोलिसानं हात कड्या समोर केल्या. हे घाला हात यात. कशाला? आम्ही काय पळून जातोय काही? नाही नाही, ही आमची पद्धतच आहे. First obey then order. नाही समजलं साहेब. आधी हातकड्या मग भिक्षा. पण साहेब आम्ही काय केलंय? पुरावा तुमच्या हातातच आहे. साहेब वेड्या घालू नका, आमची नामना जाईल. तसलं काही चालणार नाही हं. चला गाडीत बसा, गाडीत बसा. कुठं आहे गाडी? गाडी तिकडं पांदीला आहे, ती दरड चढू शकत नाही. साहेब आम्ही तुम्हाला काहीतरी चिरीमिरी देतो. चिरी नाही आणि मिरी नाही, आम्ही लाच घेत नसतो. लाच म्हणून नाही साहेब, यालाच लाच म्हणतात, पण आम्ही त्यातले नाही.
पण साहेब, घराकडे तर चला आमच्या. तुमच्या घराकडूनच इकडे आलोय. चला तरी आधी, आम्हाला बायका मुलासनी तरी भेटू द्या. मग त्या दोघांच्या पुढे एक पोलीस आणि मागे एक पोलीस अशी परेड निघाली. आता कुठं? ती बघा, ओढ्याच्या काठाला काळी करंद पोलीस गाडी उभी राहिली. नाही दिसत. ती काळोखात स्पष्ट दिसत नाही, ती फक्त आम्हीच ओळखतो सरावानं. पण साहेब, आमचा कुठं सराव आहे? तुम्हाला काय करायचा सराव? का तुम्ही पोलीस आहात? नाही. मग चला तर. आहे पोलीस. राजूदादाची नात अंगणातनं आत पळाली. मग राजूदादाच्या घरातून सगळेच बाहेर आले. बघताय तर राजूदादाला व गजू नानाला हातकड्या घालून आणत होते. तोच राजूदादाचा पोरगा पुढे धावला. साहेब, एवढ्याशा गुन्ह्याला एवढी शिक्षा? हा गुन्हा छोटा समजू नका. ह्यानी काय खून का मारामारी केली? हा खून मारामारी परवडली, पण हा गुन्हा फार मोठा आहे. त्याचं कायद्याचं एक कलम आहे. असं म्हणून त्या पोलिसांना आपल्या सहकाऱ्यांकडे पाहिलं. कोणतं रे कलम? मला नरक्या वनस्पतीबद्दल कलम माहिती आहे, गांजाचं कलम मला पाठ नाही. बरं, पाठ असू दे नाहीतर सपाट असू दे. तो राजूदादाचा पोरगा आतून दोन खुर्च्या घेऊन आला. तसलं काय चालायचं नाही, आम्ही निघालो मुद्द्यामाल घेऊन. ओढ्याकाठी असली पोलीस गाडी मग दरड चढून वर आली आणि राजूदादाच्या घरापुढे उभी राहिली. आवरा साहेब, आपल्याला ह्यांना तुरुंगात घालून पुढं कनेगाववर छापा घालायचा आहे. पण साहेब, आमचा पाहुणचार तरी जोडा. या म्हाताऱ्या माणसांना तुरुंगाची हवा कशाला धावताय? आम्ही कर्तव्याला प्राधान्य देतो. तोच पोलीस ड्रायव्हर खाली उतरला. त्या पोलिसांना म्हणाला, बरं साहेब, त्यांचा ऐका तरी काय म्हणतायत ते. आणि ही काय पळून जाणारी माणसं आहेत का? अहो, त्यांना चालायला सुधीक नीट येत नाही, इतकी ती म्हातारी झाली आहेत. काढा बेड्या त्यांच्या, त्यांचं म्हणणं तरी ऐका. बरं ठीक आहे, असं म्हणून त्यांनी त्यांच्या बेड्या काढल्या. सर्वजण खुर्चीत बसले. तोच राजूदादाचा दुसरा पोरगा पोह्याच्या बशा घेऊन आला. अरे पोहे इतक्यात? तुम्ही वर जाताना आम्ही तुम्हाला बघितलं होतं, तेव्हाच पोह भिजत घातलं होतं.
वर? हे ऐकून एक पोलीस घाबरून गेला. म्हणजे आमच्या उसाकडं वर? आम्ही तवाच ओळखलं, आता हे जोड घावणारच. पण पोहे करायचं कसं काय तुमच्या डोक्यात आलं? पोलीस सतत भुकेलेले असतात हे आम्हाला पहिलंच माहिती होतं. ते कसं काय? तुमच्या ड्युटी लई कडक असतात, कधी आणि मिळतंय कधी नाही. होय, आम्ही सतत अन्नाला महागच असतो. एक पोलीस गबाबा पोहे खात म्हणाला. दुसऱ्या पोलिसाला बोलायला सुद्धा वेळ नव्हता, इतका तो खाण्यात रमला होता. राजूदादा पोरगा आतून पोह्याच्या बशा भरभरून आणत होता आणि त्यांना वाढत होता. इतके पोहे केलेत? त्यातून एका पोलिसाने बोलायला वेळ काढलाच. तुमची भूक दांडगी असते हे आम्हाला ऐकून माहीत होतं. मग आज प्रत्यक्ष बघायला मिळालं. मग आम्ही नशीबवान का तुम्ही? <laughs> दोघेही. नुसत्या पोह्यावर हे प्रकरण थांबणार नाही हं. एक पोलीस. आम्ही प्रकरण थांबू देतच नाही. राजूदादाचा पोरगा. मग लगेच पुढचं प्रकरण सुरू. म्हणजे? राजूदादाच्या पोरानं उजव्या हाताची तर्जनी म्हणजे पहिले बोट व अंगठा यांच्या खुणेने पौची तयार करतोय असं सुचवलं. चालेल चालेल, तोच गजुनाना म्हणाला. साहेब, आम्हाला ह्यातनं सोडवा. कसं सोडवा? कसं प्रकरण सोडवा? एवढं सोपं नाही आहे ते, फार मोठा गुन्हा आहे हा. आता सगळं तुमच्याच हातात आहे, पण ते तुम्हाला फार महाग पडणार आहे. किती बी महाग पडू द्या, आम्ही तयार आहे. काढा 20,000. 20ला 25 देतो, पण अटक करू नका. ठीक आहे, पैशाच्या जुळणीला लागा. पैसे तयारच आहेत साहेब. मग गजूनाना आणि राजूदादाचा पोरगा घरात गेले. राजूदादाच्या पोराच्या मोबाईलवरून त्यांनी बंडाला फोन केला आणि बॅगेतले 25,000 ताबडतोब आण म्हणून सांगितले. साहेब, चहा घेता? हो चालेल. बंडा येईपर्यंत त्यांचा चहापान झाला. बंडा आला तो सरळ राजूदादाच्या घरात गेला. मग राजूदादाच्या पोरानं तो गट्टा मोजून पाहिला. तेवढ्यात लांबून गाण्याचे सूर ऐकू येऊ लागले. तेही में ही प्रीत अमर लगता है मुझको. कुठून तरी गाण्याचा सुरेल आवाज कानावर पडला. त्याबरोबर एक पोलीस चहा पिता पिता थांबला. त्यानं दुसऱ्या पोलिसाला विचारलं, तुला गाणं ऐकू आलं? आलं की. कोणतरी सुरेल आवाजात गातंय. अरे बाबा, ते रेडिओवर नाहीतर स्पीकर किंवा कोणाच्या तरी टीव्हीवर असेल. नाही नाही, ते प्रत्यक्ष कोणीतरी म्हणत आहे. मग इतक्या सुरेल आवाजात? होय, त्याचंच मला आश्चर्य वाटतंय. इथं तुमच्या मळ्यात कोणी गायिका मुलगी आहे का? नाही, इथं कोणीच नाही. राजूदादाचा पोरगा. तोच पुन्हा तीच सुरुवात ऐकू आली. तेरी मेरी प्रीत अमर लगता है मुझको. वाऱ्याच्या लहरीवर ते गीत ऐकून यायचं व मध्येच बंद व्हायचं. राजूदादाच्या मुलानं नोटांचं पुंडकं तिथल्या एका पोलिसांच्या हातात दिलं आणि तो म्हणाला, मोजा. तुम्ही काय फसवताय का आम्हाला? हे पण मोजलेलं बरं ना, तुमच्या मनात शंका ना आमच्या. मग दोघा पोलिसांनी ते पैसे मोजलं. ड्रायव्हर पोलीस तिथंच बाजूला उभा राहून सिगारेट ओढत होता. त्यातच त्यांना पुन्हा गीत ऐकू आलं, तेरी मेरी प्रीत अमर लगता है मुझको. एवढी गायिका कोण आहे ते शोधून आम्हाला सांगाल का? अर्थात नंतर सांगा, आम्ही तिला बक्षीस देऊन कौतुक करणार आहोत. चालेल चालेल. पण तोच राजूदादाचा पोरगा म्हणाला, साहेब जेवा या की एक दिवशी आमच्या मळ्यात बोकड पार्टी करू. अवश्य अवश्य, मी मगाशी तुम्हाला हेच म्हणणार होतो, पण जेवण मागणं आमच्या धंद्याला बरं दिसत नाही म्हणून काही बोललो नाही. मग कधी येत आहे? कळवतो तुम्हाला. मग सर्वजण गाडीत बसले. पोलीस गाडीच्या जाळीतून बाहेर बघत होते. ते गांजाचं झाड आत्ताच काढून टाका आणि जाळून टाका, लावलं तर तुमच्या हातीत लावू नका. एक पोलीस. आणि गाडी सुरू झाली. पोलिसांनी हात वर केला तसा सर्वांनीच हात वर केला. गजूनाना तिथंच चिलीम ओढत बसला. बंडा अंधारातून ठेचकाळत घराकडे आला. सर्वजण जेवायला बसले होते. पैसे कशाला नेलंस रे? वाडा आधी, मग लांबड लावा. नाही बाबा लांबड लावीत, कारभारी झालायसा सगळे आता. असं म्हणून तिनं धाकल्या लेकीकडे बघितलं. उशिरानं गजूनाना डुलत डुलत घराकडे आला. हे जेवाय बसा. गंगू, तुम्ही जेवा, मला भूक नाही. आधी हातपाय धुवून या, मग नाटकं करा. मगाशी हे साहेब पैसे कशाला घेऊन गेले? हिजत घालायला. गजूनाना चिडून म्हणाला, काय बोलताय तरी, कशाने एवढं पिसाळलाय?
बिनकामाची आता 25,000ला टुपी बसली का नाही? ती राजू दादाला आपल्याला कशी बसल? पण लेका पैसा आपलं गेलं का नाही? त्यांना मागता येतील का? त्यांचं 20,000 आत्ताच देऊच नका. तसं कसं बाबा? तुमच्या भोळ्यापणानंच आमच्या घराचा चुतडा झालाय. बंडा, बोलू नकोस तू. आता कुणीच बोलू नका. जेवा आणि शांत झोपा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.